या.
काय करते का?
काय नाही, मोटरीची पिन लावत होती, लागतच नाही, मोटर चालू होत नव्हती.
हा. झाले का आता मग?
हा, आता झाली चालू.
ते काय रे, काय झालं एवढं दमी भरायला?
काय रे?
तनुनी ना ट्रॅक्टर आहे ना, कोणाचा तरी ऍक्सिडेंट केला.
हा. हा. ऍक्सिडेंट केला?
हा, त्या तिकडे रस्त्याला होता.
कुठं?
काय म्हणतो?
अरे बापरे, चल ग, चल पटकन.
चला बरं पाहू.
अरे बापरे, पळ लवकर, कुठे दाखव मला पटकन.
ते बघा.
अयो, ई, चाल इकडे पटकन लवकर. अरे बापरे, हे लय मोठा ऍक्सिडेंट झालाय.
बाई. दोन दोन माणसं आहे बाई.
बाबू बाबू बाबू, उई, एक तर मोटरसायकल पडले, एक खाली पडले. तनू, तू धडकावलं का त्याला?
ए, अगं काय अरे?
हा, ए थांब, तिला सोड, त्या- त्याला उचल पहिले.
गाडी उचला.
ए उचल त्याला, उचल. ओ उठा उठा. ए हळू हळू, ए हळू हळू. पाय अडकला या माणसाचा.
इथं पायात अटकले.
ए याला उचल पहिले, याला उचल पहिले.
ए,
थोडी गाडीवर कर, गाडीवर कर.
गाडीवर करा, गाडीवर करा.
हा, दोन मिनिटं बस खाली, खाली बस, खाली बसा.
खाली बस.
हो खाली बसा.
बाई.
हो पाहुणे, खाली बसा ना तुम्ही.
ट्रॅक्टर चालवला.
पाय लागले का ना जास्त? कुठं लागलं हो तुम्हाला?
हे काय घसरलं सगळं.
अरे बापरे. ए माऊली, ओय, अ, तू तू ट्रॅक्टर नेला होता ना?
नाही लागलं.
नाही, मी इकडे जात होतो, गावची आली, लगेच घेऊन असं ठोकलं, घेऊन पळाली मग
हा.
अय, तुला चालवता येत नाही, काय
ठोकलं.
तू का बरं चालवला तो ट्रॅक्टर?
घेऊन गेली?
तुला येत नाही तर?
ते दोघं ना फोनवर बोलत होते, त्यांचं लक्षच नव्हतं.
हो का हो? तुम्ही फोन बोलत होते का?
नाही हो.
मग ती पोर कस काय खोटं बोलन का?
अरे पण तिला तरी कळलं पाहिजे ना, फोनवर बोलते तर बाजूने जावा
अहो तुम्ही फोन बोलत होते म्हणून तुमचा ऍक्सिडेंट झाला.
ना. आमचं लक्ष तर पुढं होतं ना.
तुम्हाला कसं क- काय असं लक्ष होती का? पोर खोटं बोलन का?
तिला एक समोर येऊन ठोकून दिलं तिने.
अहो पण ती लहान आहे, तुमची चुकी आहे.
आपण तिला ट्रॅक्टरच काय दिला एवढा मोठा?
अहो ते चालवित आहे काय आमचे ट्रॅक्टर?
काय आमचे.
तुमच्यावर कंप्लेंट करायचं बरं का, ते तुम्ही लांबवर ट्रॅक्टरच कसं काय दिला?
हो असं नका करू, तुम्हाला काय लागलं असेल आम्ही खर्च करीतो, कंप्लीट बिम्प्लीट नका करू.
आम्ही दवाखान्याचा खर्च करीतो तुमचा.
एक उठा.
मोडला पाय तुटलाय मावाला.
हळूहळू उठा.
अहो ऑपरेशन करू आम्ही, नका टेन्शन घेऊ, सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो तुम्हाला.
जाऊ दे. लागलं ना तुला?
चल पटक्यान, तिकून धर का त्याला, त्याला धर.
चला चला.
त्यांच्या गाडीला काही झालं नाही ना?
चला.
नाही, गाडीला काही नाही झालं, चला.
अप्पा, गाडी
खोपडी तुटेल खोपडी,
खोपडी तुटली का?
हा खोपडीचा तुम्हाला खर्च द्यावा लागल.
गाडीचा खर्च करावा.
अजून काय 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 नुकसान झालं गाडीचं?
हा जाऊ दे आता.
सगळं आम्ही करून देतो, काय काळजी करू नका. हे जाऊ दे, जाऊ दे, चल.
हात नको लावू, तुटेल पडतो.
ऐ उतर पोरी. काय येड्यावाने अजून त्याच्यावर ट्रॅक्टर बसून राहिली खुशाल. अजिबात ट्रॅक्टरला हात लावायचा नाही तू, तू बी हात नाही लावायचा रे.
या पोरांचं ट्रॅक्टर चालवलं का ट्रॅक्टर जाईल ना दवाखान्यात घेऊन.
जा घरी, यांना दवाखान्यात घेऊन जातो मी. चला तुम्ही.
चला.